मला उचलायला येळ नाही. मिस केला. मिस केल्यावर हनुमानजी म्हणाले, रामा मी कुणीतरी नाही, मग मी कोण आहे?
मी तुझे निज बाळक,
वा
ज्ञान मुडाती उशंक, क्षमा करो सकळिक,
वा वा, कृपा अवश्य.
कृपावशक करी मजय.
रामा मी तुमचं लेकरू आहे, निज बाळक, तुम्हाय माऊली मी तुझे लेकरू. रामा तुम्हाला हजारो करोडो लेकर असतील हो, पण माझ्यासाठी तुम्ही एकटी आई आहात, माझ्यासाठी दुसरं कोणी नाही. मी अडचणीत पडलेला आहे आणि या प्रसंगी तुम्ही मला मदत केली पाहिजे.
आईशी उत्कट चिंता करिता तया कपिनाथा, श्रीराम आटवला चित्ता बुद्धिदाता निज भक्ता.
श्रीराम भक्ताला बुद्धी देणारा देव आहे. रामाच्या नावाचा धावा केला, चित्तामध्ये रामाच्या नावाचं चिंतन झालं आणि बुद्धीचा दाता भगवंताला हनुमंताची हाक ऐकू गेली.
जो काया वाचा मानेशी, शरण रिघे श्रीरामाशी, क्षणार्धे सोडवी त्याशी, राम भक्ताशी कृपाळू.
वा, क्षणार्धे बर, कायेन वाचेन मनानं शरण गेलेल्याला देव अडचणीत पडू देत नाही. पण शरण जात असताना म्हणून या शरण जावे सर्व भावे, भाव मागं ठेवू नका.
देवाची
तुम्हाला माहितीसाठी सांगतो, जोपर्यंत द्रौपदी आपला साडी सावरत होती तोपर्यंत देव धावून आला नाही. वस्त्रहरणाच्या वेळेचा प्रसंग सांगायला, आपल्या साडीला जोपर्यंत तिनं हात लावून धरत होती तोपर्यंत देव धावून आला नाही. दुःशासनाची ताकद वाढली, हिची शक्ती कमी झाली, आता मी कसंबी राखू शकत नाही हे लक्षात आलं आणि मग तिनं दोन्ही हात काढले आणि मग हाक मारली, बस तुझ वाटे आता. मग मात्र देव हाके सरसी धावून आला आणि काय दिले? वस्त्र. वस्त्र दिले, वस्त्र दिले नाहीत, वस्त्र दिले नाहीत. आपणच वस्त्र झाला, आपणच. भागवतात एक ओवी आहे, द्रौपदीस देता वस्त्र घडी, नेसता दिसेल ती उघडी, या लागी लवड सवडी आणि नेसती लुगडी सोय झाला. आपणच साडी होऊन तिचं रक्षण केलं, बरोबर आहे. मग तेवढ्या प्रेमानं तेवढ्या अंतर्भावानं हाक मारावी लागते आणि अशी हाक मारल्यावर शुद्ध ज्याचा भाव झाला, बस तिथंच आहे हो, तुमच्या पशीच आहे, फक्त आपल्याला चला एक जाता जाता विनोद म्हणून सांगतो, एक दोन वय राहील माझ्या हिशाच्या, जाता जाता विनोद म्हणून सांगतो देव कसा आहे, किती व्यापकत्वाने नटलेला आहे, सरळ सरळ सांगतो. तुम्हाला दूध माहिती आहे? दूध गाईचं म्हशीचं दूध माहिती आहे सगळ्याला? दुधाचं आयुष्य किती आहे? दूध काढल्यावर किती दिवस राहते? दुधाचं आयुष्य एकच दिवस आहे. दूध किती दिवस राहते? एक दिवस राहते. समजा दुधाचं दही केलं तर 2-3 दिवस राहते. दह्याचं ताक करून लोणी काढलं तर 8-10 रोज राहते. आणि लोण्याचं तूप केल्यावर लोण्याचं तूप किती दिवस राहते? त्याला मर्यादा नाही, किती दिवस राहते. बरोबर आहे की? आता माघारी नेऊन सांगतो ऐका, एका दिवसात नासणाऱ्या दुधात जसं शाश्वत तूप आहे तसं नासक्या देहात शाश्वत परमात्मा आहे. गरज आहे मंथोनी नवनीता, आणि असा मंथून नवनीत काढलाय त्याला देव तिथंच आहे. त्या देवाने हनुमंताच्या बुद्धीला चालना दिली. चला
बुद्धीची बुद्धी आपण
वा
अंतरात्मा रघुनंदन तेने होऊन प्रसन्न
वा कपिनंदन.
कपिनंदन
बुद्धीची बुद्धी देव आहे, बुद्धीची बुद्धी, बुद्धीची वैभव.
प्रबोधिला अन्य नाही तुझे.
म्हणून अंतरात्मा राम म्हणला. अंतरात्मा राम हे भर मजेदार आहे बरं का. रामाचे 4 स्वरूप आहेत. कबीरदास महाराजांचा दोहा सांगून जातो तुम्हाला मी. 4 राम सांगितले त्यांनी, 4. पहिला राम दशरथ का बेटा, दूजा राम घट घट में बैठा, तीजा राम ये सब पसारा, और चौथा राम इन सबसे. त्या अंतरात्मा रामाने हनुमंताच्या बुद्धीला चालना दिली आणि हनुमानजी आता पर्वत उपडण्यासाठी सरसावणार आहेत.
जय राम श्रीराम जय जय राम.
जय जय राम.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र.
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.